दिनांक 25 फेब्रुवारी रोजी सोलापुरात रिपाईतर्फे संविधान सन्मान मेळावा होणार असून नामदार रामदास आठवले यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे.
Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं रविवार दिनांक 25 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5:30 वाजता सोलापुरात नार्थकोट प्रशालेच्या मैदानावर संविधान सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती प्रदेश अध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आदरणीय नामदार रामदासजी आठवले यांच्या आदेशानुसार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया शहर जिल्हा सोलापूरच्या वतीने रविवार दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता नार्थकोट तांत्रिक प्रशालेच्या मैदानावर रिपब्लिकन पक्षाचा संविधान सन्मान मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्यामध्ये आगामी लोकसभा निवडणुका, रिपब्लिकन पक्षाच्या वतीने झोपडपट्टीचा प्रश्न आहे, गायरान जमिनी, भूमिहीन जमिनीचा लढा, युवकांचे प्रश्न, रिपब्लिकन पक्षाचं संघटन, या प्रश्नावर मेळाव्यामध्ये चर्चा होऊन अंतिम निर्णय घेतले जातील. सोलापूर शहर जिल्ह्यातील सर्व आंबेडकर प्रेमी जनतेने, रिपब्लिकन पक्षावर प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या ठिकाणी करतोय.
या पत्रकार परिषदेत अतुल नागटिळक, श्याम धुरी, राजेश उबाळे, सोमनाथ भोसले, श्यामसुंदर गायकवाड, तात्या काळे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.